नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि कोलगेट स्माईल विसरत नसाल. कोलगेट स्माईल हे मी का सांगत असते की आपल्या दुःखातनं कुठंतरी क्षणभर बाहेर पडावं आणि आपल्यासाठी आपण वेळ द्यावा. एकदा आरशात बघा किती सुंदर दिसताय. एक स्माईल स्वतःला जरूर देत जा, एक स्माईल युनिव्हर्सला देत जा आणि एक स्माईल आपल्या ताईला देत जा, कारण ताई तुमच्यासाठी दिवसभर कष्ट करत असते. तुमची जेव्हा कोलगेट स्माईलची इमोजी मला येते त्यावेळी मी सुद्धा हसत असते. त्यामुळं एकमेकाला सुख द्यावं, दुःख देऊ नये, कधी कोणाच्या डोळ्यात पाणी आणू नये, तर त्याच्या तोंडावर कसं हसू येईल याचा प्रयत्न कायमस्वरूपी करत राहावा. छोट्या मुलांसाठी पण मी हेच सांगते की तुम्ही सांगता मला व्हॉट्सअपवर, मावशी आम्ही कोलगेट घेतल्या घेतल्या हसतो आणि तुझी आठवण काढतो, बाटलीकडे बघून हसतो, तुझा फोटो बघून हसतो. तर खूप छान वाटतं मला या गोष्टी की चला कुणाच्या तरी चेहऱ्यावर एक मिनिटासाठी किवीन आपण मी स्माईल आणू शकते यासाठी. तर चला आज घेऊन आली आहे मी की आपण खूप सारे उपाय करतो, सगळं काही करतो, पण आर्थिक परिस्थिती आपली सुधारायचं नाव घेत नाही, कर्जमुक्ती होण्याचं नाव घेत नाही, किंवा काही लोकांना कोर्ट कचेऱ्यांपासून सुटका होत नाही, <coughs> सॉरी कोर्ट कचेरी पोलीस या लोकांपासून सुटका होत नाही, कुणाला दुश्मनांपासून सुटका होत नाही, <coughs> सॉरी. तर असं अनेक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात. आपण त्याच्यावर उपाय करतो तरी सुद्धा त्याचे फायदे आपल्याला लवकर लवकर जाणवत नाही. त्यावेळी काय करावं? एकतर गोष्ट प्रोडक्ट्स वापरणं जास्त सोपं का असतं हे मी माझ्या लाईफसाठी सांगत नाही. खूप जणांना कधीतरी एखादी घाणेरडी कमेंट येते की पैसा कमवतो, पण प्रत्येकाला माहिती आहे की ताई काय पैसा कमवत असेल या ॲटममध्ये ते. त्यामुळे मला मी परत परत तुम्हाला सांगते, दोन वर्षापूर्वी मी याच बेडवर होते आणि आज सुद्धा तिसरं वर्ष होत आलं तरी मी इथंच आहे. मी कोणत्याही प्रकारची प्रगती माझ्या घरामध्ये केलेली नाही. तर किती पैसा मला मिळत असेल यूट्यूबकडनं आणि किती पैसा मिळत असेल मला प्रोडक्ट्समधनं याची तुम्हीच हे करा, कारण तुम्ही बघत असाल बाकीचे यूट्यूबरांचे तीन तीन मजली बंगले अथवा अगर काय काय काय. मला कुणाशी हे करायचं नाहीये, पण मला जे कमेंट करतात की पैशासाठी काही पण करते, तर मी कधीही पैशासाठी काही पण करत नाही. पहिली गोष्ट माझी असती तुमचं काय भलं होईल ते आणि मग त्याच्या मागणं माझं काय होईल ते, हीच माझी अपेक्षा कायमस्वरूपी असते. तर अशा कमेंट करताना थोडासा ताई कोणत्या ह्यानं आपलं काम करती याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचा. चला तर सांगण्याचा हा अर्थ आहे की आपली रास, आपल्या दिलेलं जन्म नक्षत्र यावर बरंच काही आपली पत्रिका अवलंबून असते. प्रत्येकाला पत्रिका बघायला वेळ नसतो, पण प्रत्येकाला आपली रास माहीत असते. नावरस नावावरची रास आपली काय आहे हे आपल्याला नक्कीच माहीत असतं. तर यावेळी ज्यावेळी आपल्याला उपायांचा गुण येत नाही किंवा परिस्थितीमधनं सुटकाच होत नाही, त्यावेळी आपण आपल्या राशीप्रमाणे उपाय जर केले तर त्याचा जास्त फायदा होतो. म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बारा राशींप्रमाणे धनप्राप्तीचे उपाय, म्हणजे तुमची परिस्थिती सुधारायचे उपाय. जर तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल, बिझनेस ग्रोथ होत नसेल, शिक्षण पूर्ण होत नसतील, लग्न पूर्ण होत नसतील, काहीही असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे धनप्राप्ती. म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बाराच्या बारा राशींचे बारा उपाय धनप्राप्तीसाठी. प्रत्येकानं आपली रास बघायची आहे, त्यामध्ये जे जे उपाय मी सांगितले आहेत तसेच करायचे आहेत, त्याच्यावर हा प्रश्न करायचा नाही ताई हे केलं तर ते चालेल का ते नाहीये तर हे चालेल का. स्पष्ट शब्दात मस्तपैकी मी सगळा व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे, व्यवस्थित ऐका त्याप्रमाणे करा. जर तुम्हाला बाकी उपायांचा फायदा होत नसेल तर आपल्या राशीप्रमाणे केलेले आयुष्यभराचे उपाय, जिथं मी कायमस्वरूपी सांगितले तिथं कायमस्वरूपी करा, जिथं मी दिवस सांगितले तिथं दिवसानं करा. आणि तुम्हाला जोवर आयुष्यभराचे जे उपाय, जोवर तुम्हाला पैसा हवा आहे, लक्ष्मी तुमच्याकडे यावी वाटते, तितके दिवस उपाय जरूर करा. मनात शंका ठेवू नका की ताई असं केल्यानं आमचं असं होईल का, तर नाही होणार. हे मी तुम्हाला व्हॉट्सअपला पण प्रश्न स्पष्ट उत्तर देत असते, कारण गरज आहे श्रद्धा आणि सबुरी या गोष्टीची. जिथं विश्वास आहे, जिथं श्रद्धा आहे, तिथं काम होणारच. चला मेष रास, सगळ्यात पहिली रास मेष रास. मेष राशीनं काय करायचं आहे, जर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, जर तुमचं प्रमोशन होत नसेल, घरात आलेला पैसा पुरत नसेल, तर या गोष्टीसाठी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर तेलाचा दिवा लावायचा आहे. याचा या प्रकारे तेलाचा दिवा लावायचा म्हणजे सांज दिवा जो आपण म्हणतो तो लावायचा आहे, म्हणजे तुमची आर्थिक भरभराट होईल. त्याचप्रमाणे त्या दिव्यामध्ये जर तुम्ही काळे मिरे दोन रोजच्या रोज घातले आणि दुसऱ्या दिवशी ते काळे मिरे जमिनीत पुरून टाकले, असं जर तुम्ही आयुष्यभर केलं किंवा जेवढे शक्य तेवढे दिवस तुम्ही केलं मेष राशीच्या लोकांनी, तर तुम्हाला एखाद्या प्रकरणात जरी तुम्ही अडकला असाल, तुमचा पैसा अडकला असेल किंवा प्रॉफिट होत नसेल, हे सर्व व्हायला लवकरात लवकर सुरुवात होईल. अशा उपायांचा फायदा एकवीस दिवसाच्या नंतर व्हायला सुरुवात होतो, पण जर आपली कर्म चांगली असतील तर तिसऱ्या दिवशीच या गोष्टीचा फायदा व्हायला आपल्याला सुरुवात होती. तर हे होतं मेष राशीचं. चला पुढची रास बघूया आपण, वृषभ राशीचं. तर वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, बिझनेस ग्रोथ होण्यासाठी, कर्जातून मुक्ती होण्यासाठी, नोकरीत प्रमोशन मिळण्यासाठी, हातात पैसा टिकण्यासाठी, या सगळ्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी हा उपाय करायचा आहे की पिंपळाची पाच पानं घेऊन त्यावर चंदनाची एक एक टिकली लावायची आहे अनामिकानं आपल्या, आणि शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. शनिवारी ही सगळी पानं घेऊन, पाची पानं पिंपळाची घेऊन नदी, तलाव, वाहतं पाणी, नाले, ओढे असं नाही, वाहतं पाणी जिथं आहे त्या ठिकाणी जाऊन मनोभावे पाची पानं हातात घेऊन प्रार्थना करायची आहे की हे परमेश्वरा, हे लक्ष्मी माता, माझ्या पैसा, धंदा, नोकरी यामध्ये वाढ होऊ दे, हे बोलून पानं पाची पण सोडून द्यायची आहेत वाहत्या पाण्यामध्ये. त्याच दिवशी तुम्ही हा उपाय शनिवारी करायचा आणि शनिवारीच पिंपळाच्या पाण्याला गोड पाणी घालून चंदनाचा टीका त्याला पण लावायचा आहे. या प्रकारे जर करत गेला तर वृषभ राशीच्या लोकांना पैशाची भरभराट झाल्याशिवाय अडकलेला पैसा, अडचणी ज्या काही आहेत त्या नक्कीच सुटतील. तर हा तुमच्या राशीचा उपाय होता. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशींना आपल्या पैशात, व्यवसायात वृद्धी व्हावी असं वास वाटत असेल, पैसा वाढावा असं वाटत असेल तर त्यांनी शुक्रवारी वडाच्या झाडाची पाच फळे, नीट ऐका, वडाच्या झाडाची पाच फळे जी गोल गोल असतात ती पाच फळे आणून रक्तचंदन थोडंसं गुलाबाच्या पाण्यामध्ये कालवून किंवा रक्तचंदनाची बाहुली सहाणेवर गुलाबाचं पाणी घालून ओ उगाळावी आणि त्याला त्या फळांना त्या रक्तचंदनानं रंगवावं. ती पूर्ण लाल झाली पाहिजे त्या रक्तचंदनानं, ही काळजी घ्यावी, रंगवावं. आणि नवीन लाल वस्त्रामध्ये नवीन ब्लाऊज पीसचा छोटासा तुकडा घ्या, त्यामध्ये एकवीस रुपये घालून ती फळं त्याच्यामध्ये ठेवावीत. लक्ष्मी मातेपुढं घरातल्या ठेवून अनवणी विनवणी करावी की मा मी यासाठी हा उपाय करत आहे तर माझ्याकडं भरभरून ये, माझ्यावर खुश हो आणि माझ्या कष्टाचं चीज मला मिळू दे. हे म्हणून तुम्ही ही पोटली त्याला कलावा बांधा किंवा गाठ बांधा आणि ती पोटली तुम्ही घरात ठेवू शकता किंवा तुमच्या ड्रॉवरमध्ये ठेवू शकता, जिथं धंदा व्यापार चालतो तिथं, जिथं तुमचा पैसा यावा तुम्हाला वाटतंय, घरात वाटतंय घरात, दुकानात वाटतंय दुकानात, दोन्ही ठिकाणी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. कधी न ऐकलेला उपाय असेल पण एवढा पॉवरफुल आहे की करा आणि मग येऊन इथंच कमेंट करा. तर जास्तीत जास्त कमी वेळात जास्तीत जास्त धन गोळा करायची पॉवर या ह्याच्यामध्ये आहे. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीनं धनप्राप्तीसाठी पिंपळाच्या झाडाला तेलाचा पाचमुखी दीपक रोज लावावा. रविवार सोडून नंतर हात जोडून देवीची प्रार्थना करावी की मला अचानक धनप्राप्ती व्हावी, कारण कर्क राशीच्या लोकांना अचानक धनप्राप्तीचे योग हे जास्त प्रमाणात असतात, म्हणून अचानक धनप्राप्ती व्हावी, माझा बिझनेस ग्रोथ व्हावा, नोकरीत प्रमोशन मिळावं, पैसा हातात टिकावा, कर्जमुक्ती व्हावी, या गोष्टीसाठी प्रार्थना करावी. तर बघा जेवढं शक्य आहे तेवढं लावा, कमीत कमी शनिवारी तरी पिंपळाच्या झाडाला पाचमुखी दिवा लावावा. मग बघा तुम्हाला कसं शक्य असेल ते करा तुम्ही. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीचे लोक आर्थिक नुकसान जास्तीत जास्त झेलत असतात. पैसा कमवतात पण त्याच्या डबल त्यांचं नुकसान होत असतं, हे त्यांचं आहे. तर त्यांनी अ, कुठल्याही दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी आयुष्यामध्ये किती वेळा करू शकता तुम्ही, एक कवडी घ्यायची, हळदीच्या पाण्यामध्ये तिला थोडीशी थोडं हळद आणि थोडंसं पाणी घालून त्याला हळदीच्या पाण्यामध्ये चांगली घोळवायची आणि नंतर ती लक्ष्मी आपल्या देवातल्या लक्ष्मीजवळ ठेवायची, कवडी लक्ष्मीजवळ ठेवायची आणि मनोभावे प्रार्थना करायची. ज्या तुमच्या आर्थिक प्रॉब्लेमच्या इच्छा आहेत, धनप्राप्तीसाठीच्या इच्छा तिला बोलायच्या आणि त्यानंतर थोड्या वेळानं ती कवडी आपल्या जवळ एखाद्या पेपरमध्ये, पिशवीमध्ये, कशामध्ये पण बांधून एकतर आपल्या पर्समध्ये ठेवावी, नाहीतर लॉकरमध्ये ठेवावी, नाहीतर कॅशबॉक्समध्ये ठेवावी, कुठंही ठेवावी. अचानक परिस्थिती सुधारायला एकवीस दिवसांना सुरुवात होते, तुमचं डोकं चालायला सुरुवात होतं, कशात काय केलं पाहिजे आणि कसा कमी तोटा झाला पाहिजे यासाठी माता लक्ष्मी तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी उभी राहते. तुम्हाला जर वाटलं की या कवडीची पावर थोडीशी कमी वाटते तर ती कवडी पाण्यात सोडून द्यायची आणि पुन्हा हाच उपाय करायचा. आयुष्यभर करू शकता जोवर तुम्हाला लक्ष्मीची गरज आहे तोवर. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीच्या लोकांनी दोन कमळगट्ट्याचे बी दोन कमळगट्ट्याचे बी देवी लक्ष्मीच्या मंदिरात दर शुक्रवारी अर्पण करावे. त्याचबरोबर थोडेसे बत्तासे आणि एक गजरा हा माता लक्ष्मीला अर्पण करावा. आयुष्यात जेवढे शुक्रवार जमतील तेवढे शुक्रवार हा उपाय करावा. आयुष्यात पैशाला कधीही कमी पडणार नाही. हाच तुमचा धनप्राप्तीचा उपाय आहे. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला तूळ राशीला थोडीशी वाट बघावी लागेल असा हा उपाय आहे. शुक्रवारी ज्यावेळी पुष्य नक्षत्र येतं, शुक्र पुष्य नक्षत्र असं त्याला म्हटलं जातं, तेव्हाच लक्ष्मी मंदिरात जाऊन पाच नारळ लक्ष्मीला चढवावेत. त्यातला एक नारळ लक्ष्मी मंदिरामध्ये फोडावा आणि बाकीच्यांना तिथं तो प्रसाद वाटून टाकावा किंवा गुरुजींना ते देऊन टाकावा. दुसरा नारळ येता येता पाण्यामध्ये सोडावा आणि तिसरा नारळ येता येता पिंपळाच्या झाडाखाली सोडावा. पिंपळाचं झाड नाही दिसलं तर वडाच्या झाडाखाली सोडावा किंवा मग अशोकाच्या आणि आंब्याच्या झाडाखाली. चार ऑप्शन दिले तुम्हाला, आता बघा कशाखाली पण सोडा. आणि राहिलेले दोन नारळ घरी घेऊन यावे, त्याचा गोड प्रसाद करावा आणि अख्ख्या परिवारानं खावा. हा पण उपाय तुम्ही दर महिन्यातनं एकदा एकदा करू शकता. त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची आर्थिक स्थिती नक्कीच सुधारेल. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला कर्ज जास्त प्रमाणात असायची शक्यता असते. तर वृश्चिक वृश्चिक राशीच्या लोकांनी संध्याकाळच्या वेळी विष्णू लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तेथील पाणी एका पात्रात आणावे. आता तीर्थामृत बऱ्याच मंदिरात असतं, पण आपल्या महाराष्ट्र भागात थोडंसं कमी प्रमाण असतं या गोष्टीचं. तर मग तिथं जे मंदिरामध्ये जो पाण्याचा नळ असेल त्या नळाचं पाणी आणलं तरी चालेल आणि चमचाभर त्यांनी जर चंद्र चरणामृत तुम्हाला दिलं सॉरी तर ते पण तुम्ही घेतलं तरीही त्या पाण्यामध्ये चालेल. पात घरू भरून आणावं घरी आणि मग हे पाणी त्यातनं भरून घ्यावं, लक्ष्मीचं पाणी भरून घ्यावं, लक्ष्मी विष्णूच्या चरणाचं पाणी किंवा तिथल्या नळाचं पाणी भरून घ्यावं आणि ते पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. त्याचबरोबर कणकेचे दोन वातीचे तेलाचा दिवा पाच मंगळवार हनुमानाच्या हनुमान मंदिरामध्ये लावावा. याच्याच याच बरोबर जे हे पण काम कराल, ते नाही जमलं, अवघड वाटतंय तुम्हाला की लक्ष्मी मंदिरात पाणी मिळणार नाही, हे काम आपल्याला जमणार नाही, तर मग फक्त पिंपळाला गोड पाणी घालायचं आणि तिथं दोन वातीचा दिवा, दोन वात म्हणजे दोन नाही तोंड करायची, तर एक वातीचा न लावता दोन वाती एकत्र करून तिथं दिवा लावावा, कणकेच्या कणकेचा दिवा लावावा, दोन वाती करून तेलाचा दिवा लावावा. पाच मंगळवार हे कर-, करावं. आणि हनुमान मंदिरामध्ये वडाच्या पानावर थोडासा गूळ ठेवावा आणि ते मा-, मारुतीरायाला, हनुमंताला प्रसाद दाखवावा. जे जे पाच मंगळवार तुम्ही दिवा लावणार आहे ते ते पाच मंगळवार पिंपळाला पण पाणी घाला आणि वडाच्या पानावर गुळाचा खडा ठेवून मारुतीरायाला नैवेद्य दाखवा, तो तिथंच ठेवा, आणायची माघारी गरज नाही. आश्चर्यकारकरित्या आर्थिक चणचणीमधनं तुमची सुटका होईल. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीनं उंबराच्या झाडाची अकरा पाने, उंबराचं झाड असतं बघा, सर्च करून झाड कसं असतं बघा, आसपास असेल तर बघा. उंबराच्या झाडाची अकरा फळे एकत्र घ्यावीत, अकरा जी फळं असतात ती एकत्र घ्यावीत. वडाचं पान घ्यावं एखादं, त्यामध्ये ती सगळी प-, फळं गुंडाळावी, ठेवावीत आणि त्याला मौलीनं पॅक करावं. चौकोन करा, कसं होईल तसं ते पॅक करा आणि ते पॅक केलेलं उंबराच्या झाडाची फळं, वडाचं पान आणि बांधायचं आहे पिंपळाच्या झाडाला. लक्षात घ्या, याच्यात किती ग्रह एकत्र येऊन हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळं असाच्या असा करा. व्हिडिओ परत बॅक जाऊन बघा मी काय काय सांगितलं आहे ते. तर या प्रकारे, अ, पिंपळाच्या झाडाला ही फळं बांधायची आहेत. आयुष्यात ज्या ज्या वेळी महिन्यातनं एकदा तरी हा उपाय न-, नक्की करावा, म्हणजे धनुराशीला जवळ कायमस्वरूपी पैसा टिकेल, पैसा कमवायची बुद्धी पण येईल आणि टिकवायची बुद्धी पण येईल. त्यामुळे हा उपाय थोडासा जरी अवघड असला तरी मला माहित आहे धनुराशीचे लोक ही नक्की हा उपाय करणार आहे. तर आता पुढची रास आहे मकर रास. मकर रास सांगायच्या आधी सांगते की मी जे ऑफर आपल्या चालू आहेत त्या ऑफर चालू आहे. तेल शॅम्पू ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे त्यांना खूप सारं आवडत आहे. अनियन शॅम्पू अगदी एवढासा लागत आहे, केस भरपूर मस्तपैकी त्याच्यात फेस होत आहे. त्याच प्रकारे ऑइल सुद्धा त्याच प्रकारे काम करत आहे. स्क्रब आणि त्याच्याबरोबरचे पॅक तर वाव आहेत, त्याला बोलायलाच कुठं जागा नाही एवढ्या आहेत. मी स्वतः कालपासनं तीन पॅक फोडून सगळ्यांच्यावर टेस्ट केलेली आहेत, रिझल्ट एकदम छान आहे. गोल्डन ट्यूब एकशे चाळीस रुपयात तर एगलेस कंपनीची ट्यूब तुम्हाला कुठेही मिळणार नाही, मार्केट हिंडून या आणि परत माझ्याकडे या की मी तुम्हाला ऑफरमध्ये ती ट्यूब फक्त एकशे चाळीस रुपयाला देत आहे. त्याचप्रमाणे आपली मेहंदी सुद्धा सगळ्यांना खूप आवडत आहे. मेहंदीनं कोणत्याही प्रकारचा ड्रायनेस येत नाहीये केसाला. त्याचप्रमाणे ज्या मुलींची इच्छा होती बरगंडी मेहंदी पाहिजे त्यांच्यासाठी ओली बरगंडी मेहंदी तयार केलेली आहे, ते पॉकेट तयार केलेले आहे, न्यायची आणि डायरेक्ट लावायची. बाकीच्यांनी जी मेहंदीची पॉकेट घेत आहेत एका वेळी जे वापरणार नाहीत त्यांनी सील बंद करून फ्रीजमध्ये मेहंदी ठेवायची आहे. मेहंदीची उघडी पाकिटं अजिबात ठेवू नका. साबण सगळे सुपर डुपर हिट आहे, तुम्हाला आवडत आहे, त्याच्यावर नक्षत्रांची रेकी होत आहे, त्यामुळे तुमच्या सौंदर्य खुलण्यामध्ये आणखीन भर होत आहे. अजून बाकी साऱ्या ऑफर मला वरती दिलेल्या नंबरवरती या आणि विचारा ऑफर काय काय आहेत आणि घ्या. वरती दिलेल्या नंबरवर तुम्हाला उशिरा रिस्पॉन्स मिळू शकतो, तरी सुद्धा श्रद्धा आणि सबुरी महत्त्वाची आहे. ताई तुमच्यापर्यंत पोहोचणार, तुमच्या वस्तू देणार. ज्याला गडबड असेल, ज्याला घाई असेल त्यांनी येऊ नका, कारण हे काम रेकीचं आहे, साधं काम नाही. उचललं बॉक्समध्ये घातलं आणि देऊन टाकलं. माझ्यापासला साधा साबण सुद्धा माझ्या हाताखालनं रेकी केल्याशिवाय जात नाही, त्यामुळं मला वेळ लागतो. हे सगळ्यांना माहीत असावं. हे सगळ्यांची ज्यांची ताकद आहे या सगळ्या गोष्टीला तोंड द्यायची माझ्या अख्ख्या फॅमिलीची आहे, मला माहीत आहे. तरच आपण प्रोडक्ट्स या नंबरवर येऊन माझ्याशी मागवू शकता. चला आता बघूया मकर रास. तर मकर राशीनं काय करावं? ओळीनं एकवीस दिवस रात्री एक छोटीशी चपाती, छोटीशी भाकरी, काहीही चालेल दोन्ही गोष्टीमध्ये. स्वतःची जे कुणी आईनं करू दे, कुणी करू दे. आता ज्या माणसाला लक्ष्मी प्राप्ती होत नाहीये, ज्याच्यावर कर्ज आहे, ज्याचा धंदा आहे, ज्याचं काय आहे, त्या माणसाच्या एक एकवीस दिवस रोज रात्री छोटीशी चपाती करून एकवीस दिवस डोक्यावरनं एकवीस वेळा उलट्या दिशेनं उतरवून तीन रास रस्ते जिथं सु फुटतात त्या रस्त्यावर नेऊन ठेवावी. कुणीही ठेवली तरी चालेल, त्या व्यक्तीनं नेऊन ठेवली, फक्त मागं वळू नका, घरी येऊन तोंड हातपाय स्वच्छ धुवा, असं एकवीस दिवस करायचं आहे. आता या एकवीस दिवसामध्ये जर तुम्ही तुमच्या पतीला हे करून देत असाल आणि तुम्ही पिरियडमध्ये आलात किंवा सुतकं आली तर ते दिवस सोडून द्यायचे आहेत आणि राहिलेले पहिले दिवस धरून पुन्हा त्याची सुरुवात करायची आहे. याप्रमाणे तुम्ही करू शकता. आर्थिक भरभराट होईल आणि कोण हे तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता आणि कधीही त्याचा शेवट होऊ शकतो, पण एकवीस दिवस ओळीनं हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण जर लेडीजला करायचं असेल तर प्रॉब्लेम सुतक काहीही चालणार नाही. तर चला पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला आपल्या धंद्यात प्रगती हवी आहे, आपला पैसा टिकला पाहिजे, व्यापार धंदा चालला पाहिजे, या सगळ्यासाठी विष्णू लक्ष्मी आणि विष्णूची मूर्ती घरात ठेवून त्याची रोजच्या रोज पूजा करावी आणि दोन वेलचीचा नैवेद्य त्या मूर्तीला दाखवावा. मूर्ती कायम मी सांगते त्याचप्रमाणे असावी, विष्णू निद्रस्त असावेत आणि लक्ष्मी माता त्यांचे पाय दाबत असावी. या अवस्थेतल्या मूर्तीलाच खरा मान आहे आणि तिथंच पैसा आपला मिळत असतो. त्यामुळे अशा मूर्तीपाशी जी तुमच्याकडे असेल ती, शक्यतो जे नवीन घेतील त्यांनी ही मूर्ती घ्या. तर त्या मूर्तीला दोन वेलदोड्याचा नैवेद्य रोजच्या रोज पूजा करून दोन वेलदोड्याचा नैवेद्य दाखवावा आणि ते दोन वेलदोडे आपल्या जवळ ठेवून दिवसभरात कधी पण चघळून चघळून खाऊन टाकावेत. बाकी दुसऱ्या कुणाला द्यायचं नाही. जे कुंभ राशीची लोक आहेत, जे उपाय करत आहेत त्यांनीच द्यायचं. आता तुम्ही म्हणाल कुंभ राशीचा नवरा आहे तो काही देवापाशी जात नाही, तर पण मी वेलची खाईन म्हणतो, तर तुम्ही केलं तरी चालेल, तुम्ही करा, त्यांच्या हातात नेऊन द्या प्रसाद म्हणून आणि खा म्हणून सांगा. नसेल त्याहूनही ते काही करत नसतील तर त्या दोन वेलची कुटा चांगल्या चहामधनं त्यांना पाजून टाका, जे कुंभ राशीचे असतील आणि ऐकत नसतील त्या लोकांसाठी, कारण हे तुमच्या कमेंट येणार मला माहित आहे. तर एवढाच उपाय करा, बघा एकवीस दिवसामध्ये आपले दिवस बदलल्याशिवाय राहणार नाहीत. आयुष्यभर उपाय करा. परत वेलची नाही एकवीस दिवसानंतर ठेवली तर चिमटभर साखर ठेवा, ती खात जा. पण हा उपाय शुक्राचा, शुक्राची आहे वेलची, त्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होईल तुमचा आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल. असे सगळ्या उपायांमध्ये ग्रहतारे धरलेले आहेत. त्याचप्रमाणे बारा बारावी आणि शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीनं कायमस्वरूपी काळ्या हळदीची पूजा करावी ती आणि ती तिजोरीमध्ये ठेवावी. रोज त्याची पूजा नाही करता येत तर दर शुक्रवारी हळद बाहेर काढावी, छोट्याशा वाटीत ठेवावी, त्याला धूप दीप दाखवावा, एखाद्या गुलाबाचं फूल शुक्रवारी तिन्ही सांच्या वेळी दाखवावं आणि रात्री झोपताना पुन्हा ती पॅक करून हळद आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यावी. हा मीन राशीसाठी सगळ्यात चांगला उपाय आहे. त्याचबरोबर मीन आणि धनु या दोन्ही राशींनी कधीही गुरुवारचं केळाचं प्राशन करू नाही. तसं तर सर्वांना हा नियम लागू आहे, पण लोक ऐकत नाहीत. कुठं लिहिलंय काय लिहिलंय हे सगळं त्यांना सांगितलं तरी सुद्धा, पण धर्मशास्त्र हेच सांगतं की गुरुवारी केळ खाऊ नये, नाहीतर आपल्यावर विष्णूंची अवकृपा होते. त्या दिवशी झाडाला, ज्या झाडाची आपण पूजा करतो, भरपूर आपल्याला असे उपाय उपाय आहेत की आपण गुरुवारी त्या झाडाला पाणी घालावं, हळदीचं पाणी घालावं, हे करावं, त्याच झाडाला आपण पाणी वगैरे घालायचं आणि त्याच झाडाचं तोडायचं. तर एक दिवस नाही केळ खाल्लं तर काही बिघडत नाही. तर शक्यतो गुरुवारी जे जे नियम पाळतो आपण त्यात एक नियम अजून असावा की गुरुवारी केळ खाऊ नये आणि कमीत कमी मीन आणि धनु या राशीच्या लोकांनी तर बिलकुल खाऊ नये. तर चला, आजचा व्हिडिओ मोठा झाला पण एवढ्या सगळ्यांना माहिती द्यायची होती. कसा वाटला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. वरती दिलेल्या ऑफर घ्यायला विसरू नका, खूप छान छान ऑफर आहेत, या आणि मला विचारा.